हॅलो, नमस्कार. नवरात्रोत्सव चालू झालाय आणि सगळेजण छान असा नवरात्रोत्सव साजरा करत असाल तुम्ही सुद्धा. आम्ही सुद्धा छान नवरात्रोत्सव साजरा करत आहोत. आणि आज आहे सहावा दिवस. कलर आहे ग्रे, तर माझ्याकडे ही राखाडी कलरची साडी होती, तर मी सुद्धा छान अशी ही साडी नेसलेली आहे. नवरात्रावरती ना एक व्हिडिओ करायचं माझ्या 2-3 दिवस झालं डोक्यात होतं. म्हटलं चला आज छान बोलून व्हिडिओ करूया. नवरात्राच्या काही आठवणी तर त्या मी आज सांगणार आहे तुम्हाला. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ना आपल्या लहानपणीच्या असू देत किंवा नवरात्र हे एक असं होतं आमच्यासाठी. तर ना मी लहानपणीच्या काही आठवणी इथं सांगते. नवरात्रामध्ये ना खूप वेगवेगळे प्रकार खायला मिळायचे, हे एकच आम्हाला एवढं माहिती होतं. म्हणजे जेव्हा कळत नव्हतं ना तोपर्यंत तरी त्यामध्ये प्रामुख्याने खजूर असायची. खजूर खूप जास्त खेडेगावामध्ये मिळायचं नाही. आणि नवरात्रामध्ये ना जे नवरतन म्हणायचं आमच्या इकडं, नवरतन करतात ना, तर त्यांना खायला खजूर आणली जायची. आणि आम्ही मुलं त्याच्यावरती ना असं टप्पून बसलेलं असायचं. म्हणजे डोळा असायचा, खजूर आणल्या आपल्याला खायला मिळणार आहे रोज. आणि आमच्या मोठ्या आजीचं नवरतन असायचं आणि ती एवढं काटेकोर पाळायची ना नवरतन की म्हणजे सकाळी 12 वाजून गेल्याशिवाय ती फराळ करायची नाही. फराळामध्ये पण तिला जास्त असं काही आवडायचं नाही. ती रात्री शाबू भिजायला घालायची, तो पण ताकामध्ये, पाण्यात नाही, ताकामध्ये शाबू भिजायला घालायचा. त्यामध्ये थोडंसं मीठ आणि मिरची कुटून टाकायची, एवढंच असायचं. आणि मग एखादं फळ किंवा खजूर वगैरे हे असं असायचं. जास्त करून ना मुलांसाठीच बऱ्याच गोष्टी अशा केल्या जायच्या. त्यामधला खजूर हा एक आमचा आवडीचा टॉपिक होता पदार्थांमधला. आणि खूप म्हणजे असं खायला वगैरे मिळायचं. खेडेगावामध्ये जास्त एरवी असे पदार्थ खायला मिळायचे नाहीत. मग नवरत्न नसलं की मग ते बाहेर गावाला जाऊन सगळं आणलं जायचं. आणि आमच्या इकडं भरपूर, आम्ही सगळे मुलं घरामध्ये भरपूर लोक असल्यामुळं खूप जास्त प्रमाणात आणलं जायचं. त्यामुळे ती पर्वणी असायची आमच्यासाठी तरी. आता काळ बदलला, वेळा बदलल्या, लोकांचं राहणीमान बदललं. आत्ताच्या मुलांना त्याचं काही अप्रूप वाटत नाही किंवा अप्रूपही वाटत नाही. प्रत्येक सणाचे पदार्थ आपण महिनोन महिनी घरामध्ये केले जातात. लाडू चिवडा फक्त सणाला व्हायचा. फक्त दिवाळी आली की लाडू चिवडा करंजी व्हायची. आता कसं झालंय, आपण चिवडा, लाडू, शंकरपाळी, फराळाचे पदार्थ कधी मनाला येते त्यावेळी करत असतोय. आता काही राहिलंच नाही. त्या सणांचं ना असं कौतुक किंवा असं कुठली गोष्ट अशी राहिलीच नाही. इझी, लगेचच सगळं बाजारात मिळते. आणि शहरात राहणाऱ्यांसाठी तर काही विचारायचं नको, पावला पावलावर सगळ्या गोष्टी मिळतात. त्यामुळे त्या गोष्टींची किंमत राहिली नाही.
खेडेगावांमध्ये ना करंज्या करायच्या असल्या की शेजारी पाजारी सगळ्यांचा एक एक दिवस ठरलेला असायचा. आज आमच्या घरी, उद्या तुमच्या घरी, परवा त्यांच्या घरी, असं आम्ही सगळेजण एकमेकांच्या घरी फिरायचो ते करंजीची पानं लाटायला. <clears throat> म्हणजे त्याला पैरा म्हणायचो आम्ही, एकमेकांचा पैरा करणे. म्हणजे एकाच दिवशी एकीच्याच घरी सगळेजणी जायचं. मग दुपारची जेवणं वगैरे सकाळी म्हणजे लवकर अशी 11पर्यंत आवरली जायची आणि मग दिवसभर तो प्रकार चालायचा. 3-4 किलो 5 किलो करंजा असायच्या एकेकांच्या घरी तरी, कारण एकत्र कुटुंब पद्धती सगळीकडेच होती, त्यामुळं भरपूर प्रमाणात सगळं केलं जायचं. आता तेवढं असं नाही आहे त्या गोष्टीचं. आणि ती गोष्ट आता शहरांमध्ये राहणारी जी मुलं मुली आहेत ना त्यांना ते अनुभवायलाच मिळत नाही. घरोबा काय असतो, एकोपा काय असतो, शेजार पाजार काय असतो, काहीच गोष्टी अनुभवायला मिळत नाहीत. आणि मग हा सणासुदी दिवशी कसं असायचं, प्रत्येकांच्या घरामध्ये लहान मुलं असू देत किंवा मोठ्या मुली मुलं असू देत, वर्षातनं एकदा कपडे आणले जायचे. मला तर आठवते, मला तरी वर्षातनं 2 वेळा आणले जायचे कपडे, एकदा शाळा सुरू झाल्यावर आणि एकदा दिवाळीला. तर त्याचं इतकं कौतुक असायचं ना की ड्रेस आणायचा, मग आम्ही सांगलीला यायचो ड्रेस आणायला. <clears throat> दिवसभर आम्ही फिरायचो, दुकानं फिरायचो, हे घ्यायचं ते घ्यायचं, इतकं कौतुक वाटायचं त्या गोष्टींचं. आता ते काहीच राहिलेलं नाही. मग तो ड्रेस 10 वेळा उघडून बघायचा. मग माझी आई ड्रेसला जे अशी फॅन्सी बटणं वगैरे असतात ना, तर ते बटनांना टाके परत एकदा लावायला मला पण शिकवलेलं तिनं. मग नवीन ड्रेस आणला की ते बटन्स हुक्स वगैरे जे काय असते ना, तर त्याला परत एकदा 2 2 2 टाके मारायचे, जेणेकरून ते तुटून जाणार नाही. कारण ते जर तुटून गेलं तर आपल्याला काय गावात मिळणार नाही ते. हेतू हा असायचा, 4 टाके एक्स्ट्रा घालायचे त्याला. हे आता काही राहिलेलं नाही आहे. आणि ह्या बारकाईच्या गोष्टी आपण आपल्या मुलांना पण एवढ्या जास्त नाही शिकू शकत, कारण काळ बदलला, माणसं बदलली आणि वातावरण बदललं. ह्या सगळ्या गोष्टी बरेच दिवस झालं मी एक असा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करत होते, पण ना काही गोष्टी अशा लक्षात आल्या की म्हणायचं की चला जरा सण समारंभ येऊ देत, मग आपण ते बनवूया. मग त्या ड्रेसच्या घड्यांना 10 वेळा उघडायचा, परत आहे तसा ड्रेस घडी घालून ठेवायचा. कधीही माझ्या आईनं तर मला ना कधीही दिवाळी दिवशी नवीन कपडे घालू दिले नाहीत. का माहिती आहे? कारण दिवाळी दिवशी अमावस्या असायची. तिचं म्हणणं एकच की पाडव्या दिवशी घालायचं. आणि आम्हाला तेव्हा काही कळायचंच नाही, पण आत्ता ते कळतंय सगळं की दिवाळी दिवशी अमावस्या असते, मग पाडवा हा एक तेव्हा अमावस्या संपलेली असते. पण त्यावेळी मग आम्ही भांडायचो मुलं की कशाला दिवाळीला आणलेत कपडे, मग आज नाही घालायची, पाडव्याला घालायची. पण ते आत्ता समजते त्यांनी सांगण्याच्या पाठीमागचा हेतू काय असायचा ते. अशा गोष्टी म्हणजे आपलं ना वय जसं वाढत जातं तसं तशा आपल्याला बऱ्याच गोष्टी समजत जातात आणि त्याचं अवलोकन होत जातं.
तुमच्या पण काही आठवणीतल्या गोष्टी असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता दिवाळी ह्या सणासंबंधीच्या. आता तर दसरा चालू आहे, पण आता येते दिवाळी, ह्या महिन्यातच दिवाळी आहे, लवकर येते त्यामुळे. चला, अजून बऱ्याच गोष्टी अशा की फटाके आणले जायचे. फटाके म्हणजे एक पर्वणी मुलांसाठी. मग फटाके आणले की ते तेव्हा किती एवढे फटाके आणले तर आम्ही चार भावंड चार वाटे व्हायचे त्याचे. सगळ्यात कमी वाजणारा फटाका माझ्याकडं, म्हणजे जो असा फुटणार नाही, उडणार नाही ते असले आम्ही असं ना. आणि ते पण संध्याकाळी 7-7:30लाच फटाके म्हणजे उडवायचे, वाजवायचे. मग मोठी माणसं बसायची. मग आम्ही ते सायंकाळी सगळ्या तुळशीजवळ, बाहेर अंगणात सगळ्या दिवळे आहेत आमच्या इथं, तर तिथं ढेलजमध्ये लावायला सगळ्या त्या पंत्या, तेलाच्या पंत्या, दिवे, हे सगळं लावणं करणं, ह्या सगळ्या गोष्टी आत्ता एवढ्या अनुभवायला मिळत नाहीत. आत्ताच्या मुलांना एवढं काहीच वाटत नाही. रेडी टू यूज असे ते दिवे, पंत्या आहेत, त्यामुळे ते तेल घालणं, ते चिकट तेलकट असंही करतात. <laughs> ह्या सगळ्या गोष्टी आपण शिकवायला पाहिजेत आपल्या मुलांना पण. तर अशा बऱ्याच गोष्टी की ज्या आठवणीतल्या आहेत. दिवाळी सण आला की रांगोळी काढायला म्हणजे ना पहाटे लवकर उठायचं, अंगण झाडून काढलेलं असायचं, पाणी मारायचं, सारवायचं. सारवणे हा प्रकारच तर आता राहिलेला नाही. शेण आदल्या दिवशीच रात्रीच अंगणातच ठेवलं जायचं आणि तेवढं छान सारवून घ्यायचं, कारण सारवलेल्या जमिनीवर रांगोळी खूप छान सुबक उठून दिसते. हा त्याच्या मागचा एक हेतू. आणि अंगणामध्ये सारवून काढलेलं अंगण असेल ना तर ते खूप पवित्र असं मानलं जायचं, त्यामुळं सारवून काढणं हे कायम असायचं. तेव्हाचे व्हिडिओ करणं वगैरे तेव्हा काहीच नव्हतं, मोबाईल नव्हता, त्यामुळे त्या काही आठवणी नाही आहेत. तर अशा गोष्टी. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच काही काही माझ्या आठवणीतल्या गोष्टी असतील त्या मी वेळोवेळी शेअर करणारच आहे. चला तर भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.